आपण करणार आहोत चॉकलेट ड्रायफ्रूट्स. तर त्यासाठी आपण लागणार पहिल्यांदा साहित्य बघूया. 1 कप मखाणे आहेत, काही खजूर आहे, बदाम आहेत, काजू आहेत, हे मनुके आहेत आणि हे अक्रोड आहेत. तर या सगळ्याची क्वांटिटी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आपण चॉकलेटसुद्धा घरीच तयार करणार आहे, त्यासाठी काय लागणार आहे ते आपण बघूया. चला तर मग चॉकलेट करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी गूळ, त्याची अर्धी वाटी बटर आणि त्याच्या पण अर्धी म्हणजे 1/4 कप कोको पावडर आपण वापरणार आहोत. ह्यामध्ये आपण साखरेचा वापर नाही करणार आहे, त्यामुळे आता चॉकलेट तयार करून घेऊया. करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण गॅसवर हा पॅन ठेवला आहे आणि ह्या पॅनमध्ये आपण आता ड्रायफ्रूट्स रोस्ट करून घेऊया. तर सगळ्यात आधी आपण टाकून घेऊया मखाणे. मखाणे रोस्ट करण्यासाठी आपल्याला थोडीशी बटरची गरज लागेल किंवा तूप वापरले तरी चालेल, अगदी थोड्या प्रमाणात ते वापरायचं आहे. आणि यावर आता मखाणे टाकून घेऊया. आता हे मखाणे आपण छान मंद आचेवर व्यवस्थित भाजून घेणार आहोत. हे पॉपकॉर्न कसे असतात त्याप्रमाणे छान क्रिस्पी होतात, एवढेच आपल्याला हे फ्राय करायचे असतात. हे चॉकलेट अगदी हेल्दी आहे, तुम्ही मुलांना नक्की करून देऊ शकता. अगदी गिल्ट फ्री होऊन तुम्ही मुलांना रोज चॉकलेट खायला घालू शकता. आणि मी पण एक आई आहे, मी समजू शकते आपल्या मुलांना जेवढं हेल्दी देता येईल तेवढं देण्याचा आपण प्रयत्न करत असतो आणि तोच एक माझा प्रयत्न आहे, म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया. तुम्ही एकदा नक्की करून बघा. बघा या प्रकारे असे थोडासा कलर बदलतो आणि हे मखाणे थोडेसे रोस्ट आणि कुरकुरीत होतात. आणि ह्या स्टेजला आता आपण हे काढून घेऊया. बरोबर आपण बदाम पण त्यामध्ये थोडेसे रोस्ट करून घेऊया. हे रोस्ट केलेल्या ड्रायफ्रूटची टेस्ट खूप छान लागते. त्यामध्ये पण आपण थोडंसं बटर ॲड करूया. तुम्ही बघू शकता आता बदामाला थोडेसे असे काळे स्पॉट यायला लागलेत, म्हणजे बदाम थोडे रोस्ट झालेत. आता आपण काढून घेऊया. बरोबर यात अक्रोड पण टाकून घेऊया आपण. अक्रोड पण थोडेसे रोस्ट करून घेऊया. अक्रोड आपले रोस्ट झालेत, आता जरा काजू पण टाकून घेऊया. काजू पण थोडे रोस्ट करून घेऊया.
हे खूप सगळं काही खूप भाजायचं नाही आहे आपल्याला, फक्त एक 2 मिनटं ह्याला गरम करून असे घ्यायचे, म्हणजे थोडे क्रिस्पी होतात आणि त्याचा एक क्रंच असतो ना तो चॉकलेटमध्ये खूप छान लागतो, मुलं अगदी आवडीने खातात. चला आता आपण काजू पण आपले बऱ्यापैकी फ्राय झालेत, आपण काढून घेऊया. ड्रायफ्रूट रोस्ट केलेत ते एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊया. आता सगळ्यात आधी यामध्ये टाकूया मखाने, त्यामध्येच आपण बदाम टाकून घेऊया. हे ड्रायफ्रूट्स थोडे थंड करून घ्या, गरम नाही करायचे. त्यामध्येच आपण काजू ॲड करूया आणि अक्रोड पण आपण त्यामध्येच ॲड करून घेऊया. आणि आता हे मिक्सरला फिरवून घेऊया आपण. तुम्ही पाहू शकता आता ड्रायफ्रूटची छान पावडर तयार झाली आहे. आता ह्यामध्येच आपण खजूर आणि मनुके पण घालून घेऊया. हे मनुके टाकलेत आणि आता खजूर टाकूया आपण. आणि आता हे सगळं एकत्र करून आपण परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता साधारण या प्रकारचं असं मिश्रण तयार होतं. आणि आता आपण हे मोल्डमध्ये टाकून घेऊया. साधारण माझ्याकडे हा एक चॉकलेट मोल्ड आहे आणि ह्यामध्ये आता आपण हे मिश्रण आहे ना असं टाकून घेणार आहोत, म्हणजे याचा एक शेप तयार होईल. आता हे सगळं लावून मग तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता आता या प्रकारे असं हे सगळं फिलिंग असं मोल्डमध्ये भरून घ्यायचं आहे आपण. आणि आता एक 10 मिनिटांसाठी आपण हे फ्रीजमध्ये ठेवून घेऊया, तोपर्यंत आपण चॉकलेट तयार करून घेऊया. पॅनमध्ये आपण बटर टाकूया. साधारण अर्धी वाटी बटर आहे, एक वाटी गूळ, त्याच्या अर्धी वाटी बटर वापरायचं आहे आणि त्याच्या आपण अर्धी म्हणजे गुळाची अर्धी वाटी आपण कोको पावडर वापरणार आहे, म्हणजे 1/4 कप गूळ ॲड करून घेऊया. आता हा गूळ आपल्याला व्यवस्थित वितळून घ्यायचा आहे ह्या बटरमध्ये, पूर्ण मेल्ट करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला गूळ व्यवस्थित वितळला आहे, पूर्ण सगळं मेल्ट झालं आहे बटर आणि गूळ एकत्र. आता आपण ह्यामध्ये कोको पावडर टाकून घेऊया. गॅस चालू आहे, मीडियम आचेवर आहे. यामध्येच आपण कोको पावडर ॲड करून घेऊया. यामध्ये आपण कोको पावडर टाकली आहे आणि आता व्यवस्थित एका डायरेक्शनमध्ये फिरवत आपण ही सगळं एकजीव करून घेऊया.
तुम्ही पाहू शकता मस्त होममेड चॉकलेट तयार होतं, अगदी हेल्दी चॉकलेट तयार होतं आणि जे मुलांना आपण अगदी कोणत्याही गिल्टशिवाय देऊ शकतो. काय मस्त कन्सिस्टन्सी तयार झाली बघा. ह्या स्टेजला जर तुम्हाला असं वाटलं की थोडं घट्ट वाटतंय तर तुम्ही थोडं 1-2 चमचे दुधाचा वापर करू शकता, पण माझ्यासाठी कन्सिस्टन्सी अगदी ओके आहे. आणि ह्या स्टेजला आता आपण गॅस बंद करून घेऊया. पाहू शकता किती छान चॉकलेट तयार झालंय, अगदी अजिबात कुठे चिकटत नाहीये, काही नाही, छान तयार होतं. आता आपण हे गॅसवरून पॅन काढून घेऊया आणि आता हे चॉकलेट आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. चॉकलेट मोल्डमध्ये जे आपण चॉकलेटसाठी आतमध्ये फिलिंग जे तयार केलं होतं ड्रायफ्रूटचं ते आपण मोल्डमधून काढून बघूया शेप व्यवस्थित आला आहे का. तुम्ही पाहू शकता किती छान शेप आला आहे. आणि हे सगळे आता चॉकलेट्स आपण काढून घेऊया. चॉकलेटचं जे चॉकलेट हे तयार केलं आहे ते थोडंसं मला घट्ट वाटलं म्हणून मी त्यामध्ये थोडंसं दूध टाकून घेतलं आहे. साधारण 1-2 चमचे फक्त दूध टाका आणि परत असं थोडंसं हलवून घ्यायचं, कारण थंड होत जाईल ना तसं हे चॉकलेट थोडं घट्ट होत जाणार. त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी तुम्ही दुधाचा वापर करू शकता. अगदी 2 ते 3 चमचे दुधाचा वापर करायचा. चॉकलेट सिरपमध्ये अशा प्रकारे डीप करून घ्यायचं हे चॉकलेट आणि अशा तर सगळ्या प्रकारे आपण हे चॉकलेट्स डीप करून घेऊया. आता हे चॉकलेट आहे आपण ह्या चॉकलेटच्या सिरपमध्ये टाकून घेऊया. तुम्हाला दाखवते मी. ह्यावर असं चॉकलेट टाकायचं सगळ्या बाजूनी छान आणि हे आता उचलून आपण एका प्लेटमध्ये ठेवायचं. आता अशा प्रकारे आपण सगळे चॉकलेट्स तयार करून घेऊया. होऊ शकता आता आपले सगळे चॉकलेट्स तयार आहेत आणि आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवायचे. साधारण अर्धा ते 1 तास तरी छान सेट होतात आणि मग खाण्यासाठी तयार आहेत. चॉकलेट्स आपण फ्रीजमध्ये ठेवूया. त्या पद्धतीने आपले छान चॉकलेट्स तयार झालेत आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे छान हेल्दी हेल्दी चॉकलेट्स तुमच्या मुलांना करून खायला घाला. Thank you.